एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. वसईमधील मयंक ज्वेलर्सवर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला आहे. यामध्ये सराफ मालक जखमी झाले असून लाखो रुपयांची लूट दोन अज्ञात चोरट्यांनी केली आहे. वसईच्या अग्रवाल सिटी येथील मयंक ज्वेलर्सच्या दुकानावर शुक्रवारी रात्री सशस्त्र दरोडा पडला. दोन अज्ञात हल्लेखोरांनी बंदुकीच्या साहाय्याने सराफ दुकानचे मालक रतनलाल संघवी यांना बेदम मारहाण करून दुकानातील लाखो रुपयांची दागिने घेऊन पळ काढला आहे. या प्रकरणी मणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी पाहत आहोत. वसईमध्ये सराफ दुकानावर धाडसी दरोडा पडलेला आहे. मयंक ज्वेलर्सवर हा दरोडा या ठिकाणी टाकण्यात आला आहे. यामध्ये दोन हल्लेखोर अचानक सराफ दुकानात शिरले आणि त्यांनी बंदूक सदृश्य वस्तूने संघवी यांना मारहाण करीत लूट केली आहे. अतिशय धाडसी दरोडा या ठिकाणी वसईमध्ये पडलेला आहे. सराफ व्यावसायिकांवर आपण अनेक ठिकाणी पाहतो की दरोडे पाडण्याच्या घटना घडत असतात आणि अशाच पद्धतीचा दरोडा मयंक ज्वेलर्स या ठिकाणी पडलेला आहे. आपण पाहिलं हे चोरटे या ठिकाणी लाखो रुपयांची लूट करून या मा या ठिकाणी हे सोने आणि त्यांचा मुद्देमाल घेऊन जात आहे. धाडसी दरोडा या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. मयंक ज्वेलर्स या दुकानचे मालक रतनलाल सिंघवी हे या ठिकाणी रात्री सव्वा नऊच्या सुमारास दुकान बंद करत असताना दुकानात असलेले ट्रे कपाटात ठेवत होते. यावेळी दोन सशस्त्र चोरटे दुकानामध्ये शिरले आणि त्यांनी सिंघवी यांच्यावर हल्ला केला. त्यांनी बंदुकीच्या दट्ट्याने सिंघवी यांना मारहाण केली. यानंतर त्यांनी सिंघवी यांना आतल्या खोलीमध्ये डांबूनही ठेवले आणि सोन्या चांदीच्या दागिन्याची ट्रे घेऊन हल्लेखोर पसार झाले. हल्लेखोरांमध्ये या ठिकाणी एकाने डोक्यात हेल्मेट घातले होते तर दुसऱ्याने मास्क लावलेले होते आणि चेहरा झाकलेला होता. अतिशय धाडसी दरोडा या ठिकाणी या चोरट्यांनी टाकलेला आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी पाहत आहोत की हे चोरटे सिंघवी यांना मारहाण करून त्यांच्या दुकानातील सोन्याचे ट्रे बॅगमध्ये भरत आहेत. त्या ठिकाणी सिंघवी हे देखील जखमी अवस्थेत खाली या ठिकाणी पडलेले आहेत आणि तशाही अवस्थेमध्ये ह्या चोरट्यांनी या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणारे दृश्य या ठिकाणी दिसत आहे. हे चोरटे दागिने बॅगमध्ये भरत आहेत.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.